नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. उद्या गुरुवारी वर्षातील पहिली amavasya आलेली आहे. बघा, वर्षातील पहिली amavasya आहे आणि ही वर्षातील मार्गशीर्ष महिन्यातील amavasya आहे. ज्यांचे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे उद्यापन व्रताचे राहिले असेल असे सर्वांनी उद्यापनाच्या शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन करायचे आहे. त्याचप्रमाणे आपल्याला amavasya असल्यामुळे काही उपाय हे आपल्या घरासाठी करायचे आहेत. काही उपाय आपण मात्र लक्ष्मीसाठी करत असतो, काही सेवा माता लक्ष्मीसाठी करत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरातील कटकटी, भांडणे, आपल्या घरातील नकारात्मकता, नको असलेल्या गोष्टी, वाईट ऊर्जा ही काढून टाकण्यासाठी उद्या आपल्याला आपल्या घरात कर्पूर होम करायचा आहे. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येक अमावस्येला तुम्ही तुमच्या घरामध्ये हा उपाय करू शकता. आता कर्पूर होम कसा करायचा हे बघण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी व्हिडिओ चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. आपल्या घरामध्ये बघा कटकटी, भांडणे होत असतील आणि आपल्या घरात नकारात्मकता ऊर्जा असते. नकारात्मक ऊर्जा ही प्रत्येकाच्या घरामध्ये असते, पण ती प्रत्येकाला जाणवेलच असं नाही. नकारात्मक ऊर्जा ही कोणामार्फतही आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते, त्याचप्रमाणे साठून राहिलेली असते. अशी नकारात्मक ऊर्जा, नको असलेली खराब ऊर्जा आपल्या वर्षाच्या या पहिल्याच अमावस्येला घरातून बाहेर काढून टाकायची आहे. बघा, वर्षाच्या पहिली amavasya आहे ही आणि या दिवशी आपल्या सर्व गोष्टी या निगेटिव्ह आहेत त्या काढून टाकायचं आहे. आपलं वर्ष आनंदाचं आपल्याला घालवायचं आहे. आपल्या घराच्या प्रगतीसाठी, आपल्या प्रगतीसाठी, मुलांच्या प्रगतीसाठी आपल्याला उद्या कर्पूर होम करायचा आहे. अगदी सोपा होम आहे, प्रत्येकजण हा अमावस्येच्या दिवशी करू शकतो. बघा, अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे. यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा घेताना चांगल्या क्वालिटीचा घ्यायचा. आता बघा, amavasya ही 10 तारखेला संध्याकाळी 8:11 लागणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 11 तारखेला ही amavasya 5:27 संपणार आहे. तर तुम्ही 11 तारखेला हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. तुम्ही सकाळी करू शकता, संध्याकाळी देखील हा उपाय करू शकता. आणि नारळ घेताना तुम्हाला तो चांगल्या क्वालिटीचाच नारळ घ्यायचा आहे. नारळाच्या शेंड्या आहेत, नारळाच्या शेंड्या तुम्हाला या काढून टाकायच्या आहेत. बघा, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ना ज्या नारळाच्या शेंड्या तुम्हाला या काढून टाकायच्या आहेत आणि टोकाकडच्या शेंड्या तुम्हाला तशाच ठेवायच्या आहेत. आणि तुम्हाला यासाठी कापूर लागणार आहे. कापूर हा भीमसेनी कापुराचा वापर करू शकता. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही घरातील कापराच्या वड्या घेऊ शकता. शक्यतो जेव्हा आपण हे उपाय करत असतो यासाठी आपण भीमसेनी कापूर वापरावा, कारण भीमसेनी कापुरामध्ये नकारात्मक ऊर्जा, निगेटिव्ह एनर्जी खेचून घेण्याची ताकद जास्त असते. तुमच्याकडे भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूरही घेतला तरी चालेल. आपल्याला हा नारळ घ्यायचा आहे. हा नारळ तुम्ही तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचा आहे. तुम्ही तो नारळ तुमच्या दोन्ही हातामध्ये धरू शकता.
किंवा नारळाची शेंडी आपल्याकडे आणि आपल्याला देवाकडे करायची आहे आणि यावर आपल्याला एक कापराची वडी ठेवायची आहे. बघा, उपायासाठी आपल्याला 7 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. सुरुवातीला तुम्ही एक कापराची वडी या नारळावर ठेवायची, नारळावरती कापराची वडी प्रज्वलित करायची आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. हा नारळ तुम्ही हातात देखील धरू शकता किंवा तुम्ही हा नारळ देव्हाऱ्यापुढं देखील खाली ठेवू शकता. तुम्हाला ती कापराची वडी संपायच्या आधी दुसरी कापराची वडी ठेवायची आहे. असं तुम्हाला 7 कापराच्या वड्या एक ठेवायच्या आहेत. एक कापराची वडी संपली की संपण्याच्या अगोदर दुसरी वडी ठेवायची आहे आणि नारळावर ही ठेवायची आहे. त्यानंतर नारळ तुमच्या घरामध्ये तुम्ही सर्वत्र फिरू शकता. त्यानंतर पुन्हा तुमच्या देव्हाऱ्यामध्ये तुम्हाला यायचं आहे आणि या 7 कापराच्या वड्या पूर्ण जळेपर्यंत तुम्हाला तिथे बसून राहायचं आहे. श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर बघा, 7 कापराचे वडे ह्या संपल्यानंतर तुम्हाला स्वामी समर्थांना नमस्कार करायचा आहे. तुमच्या घरातील कुलदेवतेला नमस्कार करायचा आहे. तुम्ही सर्वांना घरातल्यांना वडीलधाऱ्यांना नमस्कार करून अडचणी देखील किती तुम्ही सांगू शकता, तुमच्या इच्छा प्रकट करू शकता. घरातील अडचणी दूर करा. आमच्या घरात असलेली नकारात्मक ऊर्जा, आम्हाला नको असलेली ऊर्जा या कमी करा व घरात भांडणे होत असतील, आमच्या घरातील भांडणे ही कमी करा असं तुम्हाला तिथे बोलायचं आहे. बघा, हा उपाय तुम्ही अमावस्येला आवर्जून करा. त्याचप्रमाणे प्रत्येक अमावस्येला तुम्ही हा उपाय करू शकता. जोपर्यंत तुम्हाला असं वाटत नाही की आपल्या घरातील भांडणं कटकटी संपल्या नाहीत, नकारात्मक ऊर्जा नाही, आपलं वातावरण खराब आहे, तोपर्यंत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जेव्हा तुम्हाला असं वाटतं की आता भांडण तंटा कमी झालेला आहे, तेव्हा एकमेकांना सोबत तुम्ही राहू शकता, तेव्हाच हा उपाय करायचा आहे. एकमेकांशी चांगल्या पद्धतीने जोपर्यंत राहत वागत बोलत नाही तोपर्यंत तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि नंतर बंद केला तरी चालेल. आता प्रत्येक वेळेस हा उपाय करताना नारळ वेगळा घ्यायचा का, तर नाही. तुम्ही एक नारळ आणा, तो तुम्ही पुढच्या अमावस्येला देखील वापरू शकता. जोपर्यंत तो नारळ चांगला आहे तोपर्यंत तुम्ही तो वापरू शकता. आणि जेव्हा नारळ खराब होईल किंवा नारळाला तडा जाईल त्यावेळेस तुम्ही हा नारळ पाण्यामध्ये विसर्जित करा आणि परत पुन्हा तुम्ही पुढच्या अमावस्येला दुसरा नारळ घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला घरामध्ये हा होम करायचा आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.